एका ठिकाणचा प्रसंग आहे आदरणीय गावंडे दादा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि महाराजांची टीम गाडीत बसली होती. प्रवास सुरू होता. गाडीतले कार्यकर्ते म्हणे, महाराज प्रार्थने का वक्त हो गया, प्रार्थना कब लेते? महाराज म्हणे, बस समोरचं पहिलं गाव आलं की त्या गावात मंदिर पाहायचं आणि तिथं जाऊन प्रार्थना घेऊन घेऊ. गेले महाराज आणि महाराजांची टीम प्रार्थना घ्यायसाठी. तिथं हरिपाठ सुरू होता. महाराज हरिपाठ सुरू होता. सगळी मंडळी महाराज सहित उतरली, हरिपाठात बसली. हरिपाठ झाला, उठले. बाकीचे कार्यकर्ते म्हणे, महाराज प्रार्थना राहिली ना. ज्या महामानवानी राष्ट्रासाठी प्रार्थना स्वतः लिहिली त्या महाराजांचे उद्गार आहेत. हे काय होतं म्हणे, ही प्रार्थनाच होती. एवढी व्यापकता वंदनीय राष्ट्रसंतामध्ये होती.